अमोल गेली दोन तीन वर्ष एका कंपनीत काम करत होता. तो रोज सकाळी घराच्या बाहेर पडायच्या आधी देवाला नमस्कार करत असे आणि संध्याकाळी परतल्यावर म्हणायचा, देवा, तुझ्या कृपेने सुखरूप परत आलो. त्याला खूप श्रद्धा होती. पण हळूहळू त्याला वाटायला लागलं की देव माझी दखल घेत नाही, माझा पगार वाढत नाही, काही बदल होत नाही. म्हणून तो नवी नोकरी शोधू लागला. एका दिवशी त्याला एका कंपनीत मुलाखतीची संधी मिळाली. फोनवर सांगण्यात आलं की अमुक दिवशी कॉल येईल, पण वेळ स्पष्ट सांगितला नव्हता. तो खूप उत्साही होता. रात्री अलार्म लावून झोपला की सकाळी लवकर उठून तयार करावी. पण दुसऱ्या दिवशी काय झालं? अलार्मच वाजला नाही. तो उशिरा उठला. घाईघाईत आला तर बाईक सुरूच होत नव्हती. रागाने त्याने ती बाजूला ठेवली आणि रिक्षा पकडून ऑफिसला गेला. दिवसभर वाट पाहिली, पण मुलाखतीचा कॉल आला नाही. त्याला भूक लागली, पण आज ऑफिस कॅन्टीन बंद होता. त्याने बाहेरून सँडविच मागवलं, पण अन्न खराब होतं. त्याने अर्धवट खाल्लं आणि टाकून दिलं. शेवटी संध्याकाळी मुलाखतीचा कॉल आला. तो खूप उत्साही झाला, पण मध्येच फोनची बॅटरी संपली आणि कॉल कट झाला. तो पूर्णपणे वैतागला. रात्री घरी आला, थोडा आराम करू असं वाटलं. अचानक लाईट गेली. त्याच्या मनात खूप राग आला. देवा, मी तुझी एवढी पूजा करतो, तरी तू माझ्याशी असं का करत आहेस? त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. त्यात त्याने देवाला विचारलं, मी तुझ्यावर इतका विश्वास ठेवतो, मग आजचा दिवस एवढा वाईट का गेला? देव म्हणाला, अमोल, आज जे काही झालं ते माझ्याच इच्छेने झालं. जर अलार्म वाजला असता आणि तू वेळेवर निघाला असतास तर रस्त्यात मोठा अपघात घडला असता. जर बाईक सुरू झाली असती तर तीच तुला त्या अपघातात घेऊन गेली असती. कॅन्टीनचं जेवण आज खराब झालं होतं, ते खाल्लं असतंस तर गंभीर आजार झाला असता. ज्या नोकरीसाठी तुला कॉल आला ती खरं तर फसवणूक होती, म्हणून तुझा फोन बंद पडला. आणि घरातली वीज गेली कारण शॉर्ट सर्किट होऊन आग लागण्याची शक्यता होती. देव शेवटी म्हणाला, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी नेहमी तुझ्यासाठी योग्य तेच करतो. जगाला ते वाईट वाटलं तरी माझा निर्णय नेहमी तुझ्या भल्यासाठीच असतो. अमोल घाबरून जागा झाला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आपणही जर मागे वळून बघितलं तर आयुष्यात अनेक वेळा असं घडलं असेल की त्या क्षणी आपल्याला ते वाईट वाटलं, पण नंतर लक्षात आलं की ते आपल्या भल्यासाठीच होतं. म्हणून लक्षात ठेवा, देव नेहमी आपल्यासाठी सर्वोत्तम निर्णय घेतो. जर तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.